नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं न्यूज अपडेट चॅनलमध्ये. आम्ही आपल्यासाठी आज महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण माहिती सविस्तर दिली जे आहे जाईल की नमो शेतकरी हप्ता आपला कधी वितरित होणार आहे, त्यांची काय तारीख आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. नमो शेतकरी हप्ता सुरू, आजपासून पैशाचे वितरण. होय मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नमो शेतकरी हप्त्याबद्दलची सर्वात मोठी आणि ताजी माहिती जाणून घेणार आहोत. सरकारने घेतलेला नवा निर्णय, कोणाला पैसे मिळणार आणि तुमचे पैसे अडकले असतील तर काय करायचं, सर्व माहिती इथे मिळणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमो शेतकरी हप्ता योजना ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदतीची सर्वात मोठी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षभरात हप्त्याच्या स्वरूपात आर्थिक मदत थेट बँक खात्यात जमा केली जाते. शेतीचा वाढता खर्च, बियाणे, खते, औषधी फवारणी, शेती मशागतीसाठी हा हप्ता मोठा आधार म्हणून ठरतो. म्हणूनच प्रत्येक शेतकरी या योजनेच्या अपडेटकडे नेहमीच लक्ष ठेवू असतो. तर मोठा प्रश्न म्हणजे कोणता आहे ते पाहूया आपण. पैशाचे वितरण आजपासून सुरू झाले का? सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार जिल्हा पातळीवर लाभार्थ्यांची पडताळणी जवळपास पूर्ण झालेली आहे. काही तालुक्यामध्ये सिस्टम अपडेट झाल्यावर हप्त्याचे वितरण टप्प्याटप्प्याने सुरू होत आहे. ज्यांचे डॉक्युमेंट्स पूर्ण आहेत, Aadhaar link, bank K Y C update आहे, त्यांच्या खात्यात सगळ्यात आधी पैसे जमा होणार आहेत. काही शेतकऱ्याचे अकाउंट स्टेटस सक्सेस दाखवत असून काही ठिकाणी पेंडिंग दिसत आहे. याचा अर्थ वितरण सुरू झालेले आहे, पण सर्वांना एकाच दिवशी पैसे मिळणार नाहीत. आता प्रश्न येतो कोणता? तुमचे पैसे जमा होणार आहेत की नाही हे कसं कळणार? तुमचं नाव लाभार्थी यादीमध्ये असल्याचे पैसे असल्यास पैसे मिळतील. तपासण्यासाठी तीन सोपे पर्याय आहेत. कोणकोणते आहेत ते आपण पुढीलप्रमाणे पाहूत. तुम्ही सर्वप्रथम सी एस सी सेंटरवर जा, तेथे आधार नंबर, नमो शेतकरी योजना अपडेटचं स्टेटस तुम्ही पाहू शकता. ग्रामसेवक, तलाठी त्यांच्याकडे तुमच्या गावाची लाभार्थी यादी असते. कृषी सहाय्यक तेही तुमचा स्टेटस तपासून देतात. जर तुमचं नाव अप्रुव्हलमध्ये असेल तर हप्ता नक्की येणार. पेंडिंग फॉर व्हेरिफिकेशन दिसत असेल तर सर सरकारी स्तरावर तुमची माहिती तपासली जात आहे. खूप शेतकऱ्याचे पैसे थांबले आहेत, त्यामागे मुख मुख्य पाच कारणे कोणकोणती आहेत ते आपण पाहून घेऊया. आधार बँक लिंक नाही, के वाय सी अपडेट नाही, चुकीचा मोबाईल नंबर, मिसमॅच डॉक्युमेंट्स, गाव स्तरावरील पडताळणी अपूर्ण. ही ही चूक दिसली की सिस्टम तुमचा हप्ता रोखून ठेवतो. म्हणूनच जवळच्या C S C C S C सेंटरवर जाऊन तुमचं के वाय सी आणि आधार लिंक करून जरूर अपडेट करा. अनेक जिल्ह्यात आजपासून वितरण सुरू झालं असलं तरी सर्वांना पैसे मिळायला पाच ते दहा दिवसांचा कालावधी लागू शकतो. संपूर्ण राज्याची प्रक्रिया सुरू आहे आणि जसे जसे जिल्ह्यांचे व्हेरिफिकेशन पूर्ण होईल तसे हप्ते जमा होणार आहेत. तुमचा स्टेटस अप्रूव्ह असेल तर काळजी करू नका, तुम्हाला पैसे येणारच.
मित्रांनो, शेवटचा आणि लास्ट या व्हिडिओच्या माध्यमा माध्यमातून आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे, काय काय करायचे, कुठं कुठं जायचं. आणि तुम्हाला असेच व्हिडिओ जर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, नमो शेतकरी हप्ता वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि पुढील काही दिवसामध्ये लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. अधिकृत अपडेट मिळताच आम्ही लगेच पुढचा व्हिडिओ आणू. तुम्हाला आमचा व्हिडिओ जर पुढचा पाहायचा असेल, त्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचे अपडेट्स आहे. तो जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद मित्रांनो.